मोठा पोपट आहे.
हा, काय सांगाल याच्याबद्दल?
ह्यामध्ये बघितला तर ह्याचा जे कलर आहे पूर्ण नॅचरल कलर आहे, बघू शकता आपण.
हा हा हा
निळा आहे, पूर्ण काळा आहे, पूर्ण पिवळा आहे.
हा हा
आणि ह्याच्या डोळ्यावरती जे पूर्ण रेखा बघू शकता आपण, पूर्ण ही नॅचरली आहे.
ओके ओके. सगळ्या जगातलं सगळ्यात मोठं पोपट ना?
हा, सगळ्यात मोठं पोपट. आणि हिची हाईट बघू शकता आपण, 2 फूट आहे, बघू शकता आपण, 2 फूट हाईट आहे हिची.
हा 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 एकदम भारी दिसतोय.
हा, अजून
पण आणला पुसेगावचा मानकरी हिंद केसरीचा.
आणलाय आणलाय. हा,
काय झालं त्या दिवशी? भारी पळाला आहे ना?
एक नंबरच पळाला परवा. आणि इथं 27 तारखेला एक केला की इथं आता परवा 27 तारखेला नव्हता का बोंगानं?
कधी? बुंगा ना का? अरे तिथं पळून इथं गेला एक.
हो, परत इथं.
आता मला वाटतं चालू सीझनला धुमाकूळच घातलाय ना सगळा.
चालू सीझनला टॉपचा आहे. आतापर्यंत जे जे मैदान आहेत ते सगळे मारले त्यांना.
म्हणजे ते काय सांगशील राजूबद्दल?
नमस्कार. राजहंस पण आहेत. राजहंस एक गार्डिंगचा पक्षी म्हणून ओळखलं जातं.
हा,
नवीन माणूस जर आपल्या फार्मवरती घरासमोर जर आला तर वेगवेगळे आवाज करतो हा पक्षी.
कंटिन्यू आहे ना?
हा, कंटिन्यू.
हा हा
याचे एक वैशिष्ट्य म्हणलं की याचं वैशिष्ट्य म्हणजे हे 6 महिन्यातून एकदा ब्रिडिंग करतं.
हा हा
ते 8 ते 9 अंडी घालून स्वतः अंडी उभवतं ते.
होय का?
हा, यामध्ये 2 कलर आपल्याकडे आहेत, एक व्हाईट कलर आणि एक ब्राऊन आणि व्हाईट मध्ये मिक्स आहे.
अरे वा. होय, कलर वेगळे का?
कलर वेगवेगळे आहेत.
ओके.
हा, ह्या आफ्रिकन कांगो ग्रे आहे.
हा, त्याचे काय सांगाल वैशिष्ट्य?
हिचं वैशिष्ट्य म्हणजे हा दिसायला ग्रे आहे, म्हणजे जरा कलर बाबा डाऊन दिसतो आपल्याला. तर हिच्या बोलण्यावरती गेला तर वर्ल्डमध्ये सगळ्यात टॉपचा पॅरोट म्हणून याला ओळखलं जातं, कारण की हा वेगवेगळ्या प्रकारचा आवाज काढतो.
होय का?
आता ह्या 1 वर्षाचा आहे, आता ह्याला शिकवण चालू आहे.
हा,
हा.
नमस्कार.
ब्लॅक जर्मन घेऊन आलाय का?
हां, माझं नाव पृथ्वी शंकर भोपते.
कसं कसं काय? हा हा
हां, तर हे कुत्रं जर्मन शेफर्ड जातीतील आहे. ब्लॅक कलर, बुशी डबल कोटेड हे कुत्रं आहे.
हम्म हम्म
ह्याचं खाणं दिवसातनं 2 टाईम आपण याला पेडिग्री देतो.
हम्म
आणि ह्याचं वय आता सध्या परिस्थिती 2 वर्ष आहे. 2 वर्ष आता होतील याला 2 महिन्याच्या आत.
हा हा हा
हां, आपलं गाव कराड, बैल बाजार.
तुमचं गाव? अरे मस्त आहे बरं का, मस्त ठेवलं. काळजी काय घ्यायला लागते केसांची?
त्याच्या केसाची काळजी म्हणजे याला एक आठवड्यातनं ते 10 दिवसानं ब्रश फिरवायला लागतो.
हा,
ह्याच्या केसातनं याला आंघोळ घालायला पाहिजे.
हम्म
आठवड्यातनं 4 ते 5 दिवसाला याला आंघोळ घातली तरी ते केसाची निगा चांगल्या पद्धतीने राहते.
सगळ्या.
नमस्कार, दीपक जाधव, कुंभारगाव.
तुमचा परिचय? अरे वा, भारी मिळेल सांभाळा रिट्रीवरचा. कुठल्या लाईनचा आहे काय?
हे केसी आहे.
होय का?
हा, कशा आहे सर आहे.
केस रजिस्टर का? अरे वा, डाईट बीट काय असतो?
डाईट पेडिग्रीच आहे.
होय का?
हो, कंटिन्यू.
कंटिन्यू. त्याची केस एकदम अशी क्वालिटी आहेत, काय सांगा त्याच्यावर? फ्लफी असे आहेत.
तिची वंशावळीच आहे ते. केसी असल्यामुळे, चांगल्या ब्लड लाईन्स असल्यामुळं त्याचे केस कंडिशन वगैरे ही चांगलीच आहे आणि स्ट्रक्चर, बॉडी लँग्वेज अगदी जिथल्या तिथं व्यवस्थित आहे.
हा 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 बाकी तुम्हाला काळजी काय घ्यायला लागते त्याची? दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
जय श्रीराम. तानाजी भगवान भोसले सर, मलकापूर.
ग्रेहाऊंडचं नाव काय?
ग्राउंडचं कांच्या 8600.
अरे वा, पळतो का?
आता सध्या जरा थोडा थोडा पळतोय अजून.
हा हा हा.
अजून 2-4 महिन्यांना अजून येऊन वयाच्या आल्या.
तुम्हाला आवड कधीपासून श्वान शर्यतीची?
मला लहानपणापासून, जन्मल्यापासून स्वामी माझ्या घरी वडिलांनी नाद होता.
कुठले कुठले होऊन गेले आपल्याकडे?
माड पहिलं काय माड महाराष्ट्र ग्राउंड होता, त्यानं 4 वर्ष महाराष्ट्रात सगळा गाजवला, कारगिल म्हणून काळा स्वान होता त्याचा.
अरे वा. हा हा हा, कारगिल होता का?
200-300 ट्रॉफ्या त्याच्या आहेत त्या.
अरे वा, ही कोणाच्या लाईन्स आहे?
ते नाही नाही, हे इम्पोर्ट आहे.
त्याच्याच आहे?
उठ उठ, हो इम्पोर्ट आहे बाहेरचं.
इम्पोर्टच आहे का?
उठ.
हा, त्याचं वैशिष्ट्य काय?
हिचं वैशिष्ट्य म्हणजे हा दिसतो, आपण बघू शकता काटेरी दिसतोय हा. आता हिच्यावरती अंगावरती काटे दिसतात, परंतु हा आहे का नाही, जरा याला खतरा महसूस झाला, खतरा ह्याला उद्भवला तर हा काय होतो, पूर्ण फोल्ड होतो, पूर्ण फोल्ड होतो आणि काट पूर्ण अशी आहेत ही असं टणक होतात काट.
हा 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 हा. होय, सगळा.
हे आता सॉफ्ट काट आहेत, असं पूर्ण टणक होतात काट.
होय का? ओके ओके ओके, एक्झॉटिक ना?
हा एक्झॉटिक मध्ये जाते हा.
मस्त आहे.
नमस्कार.
काय नाव आहे ब्रीडचं?
Culture Pomeranian.
Culture bomb. किती वर्षाचं आहे?
4 वर्ष.
हाईट छोटीच आहे ना?
एवढीच राहणार, फुल ग्रोथ झाले.
तुमची डाएट बीट काय असतो याला?
डाएट काय, डॉग फूडच असतो, पेडिग्री, संध्याकाळी बिस्किट असते, रात्री चिकन स्टिक आणि आठवड्यात एकदा चिकन.
हा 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 हा.
आणि काय अल्मॉन्ड खाती, काजू खाती.
अरे वा, सगळं ट्राय करता का?
हो, लय आवडतं, काजू लय आवडते.
ते छोटी ब्रीड भारी आहे ना फ्लॅटमध्ये त्याच्यात.
हो, फ्लॅटमध्ये राहतो म्हणून.
बाकी काळजी काय घ्यायला लागते तुम्हाला याची?
त्याची मेंटेनन्स लय असते केसांचं.
आहे का?
हो.
थोडाफार आहे ना?
हेअरफॉल लय होतो म्हणून त्यासाठी लय शॅम्पू आठवड्यात दोनदा, कंडिशनर सगळं लावायला लागतं.
बाकी डाएट काय, प्रॉपर डाएट काय असतो दिवसाचा आपला?
प्रॉपर डाएट सकाळी उठल्यावर पेडिग्री असतो आणि बदाम असते 3-4, काजू असतो.
करू नका तसा. हम्म
परत दुपारीला काय खात नाही.
हम्म
4-5 वाजता बिस्किट, रात्रीचं राईस देतात किंवा रोटी असते.
हम्म. ओके.
करत आलो.
काय नमस्कार, काय नाव आहे रे ते?
नमस्कार. जॉर्डन.
शॉर्ट साईज भारी झाले पहिल्यापेक्षा, आहे की नाही?
हो.
आता काय काय डाएट चालू आहे? उभा कर. हा, उभा कर.
डाईट त्याला दही, दूध.
हा, काय म्हणलास?
उभा राहा, चल उठ, चल. दही, दूध, बटाटे वगैरे, भाकरी वगैरे चालू असतं.
हा हा हा.
उठ.
बटाटे कशासाठी?
बटाट साईजसाठी.
पहिल्यापासून का?
हो, पहिल्यापासूनच रोज.
पण फ्रेंडलीच ना पहिल्यापासून?
हो, फ्रेंडलीच आहे.
आणि व्यायाम काय?
वर्कआउट काय नाही ना, नॉर्मलच रनिंग फक्त असतं थोडं, 1-2 किलोमीटर.
रोज का?
हो.
नॉनव्हेज किती
नॉनव्हेज रोज चिकन अर्धा किलो.
रोज लागते?
हो.
ओके. तुमचं नाव?
दत्तात्रय भिकू खांडेकर.
कारवान का?
कारवान आहे.
किती वर्ष झालं पाळते? उभं करा.
हे आता 4-5 वर्ष झाले मी पाळतोय.
हा,
4-5 वर्ष झाले पाळतोय.
होय का? काय सांगाल कारवानबद्दल माहिती थोडीफार?
कारवान एक नंबर आहे. कारवान सारखे जात नाही कुठे.
खाद्य काय असतं आपलं
खाद्य काय आपण खातोय तीच आहे त्याला.
रेग्युलर का?
हो, लय मांसाहारी नाही लय.
लय ही नाही ना? होय, चपातीच का?
चपाती
बाकी व्यायाम व्यायाम
या नसतो काय, नसतो काय.
हम्म नाही रोजच्या रोज. तशीच उभी असू दे, एक मिनिट हलवू नका.
डेझी ना?
हो, डेझी.
अरे डेझी आणलेस आता?
हो.
मस्त राव आहे ना, प्युअर शाकाहार. सांग एकदा काय काय आपलं वैशिष्ट्य?
प्युअर शाकाहारी फिमेल आपली आणि लहानपणापासून ती एकदम व्हेज मध्येच आहे.
हा, आणि तिच्या दोन व्हिडिओ पण व्हायरल गेल्या बैलच ना, रिकामी फिरते आता सोडली तरी रिकामी आहे ना
हो हो, हा आता फिरलं तरी रिकामी सोडणार, फिरणार फिमेल.
अख्ख्या शो मध्ये ना.
हो.
ए उठ उठ म्हणा, चला फिरायला.
डेझी उठ चल.
हा
लॅब आहे, तिचं नाव डॉले. ही सकाळी चपाती आणि संध्याकाळी पेडिग्री खाते.
हा,
आणि ही आता 2 वर्ष 4 महिन्याचे.
ओके ओके. बाकी काय कसं फ्लॅटमध्ये ठेवतोस ना?
हो.
मित्रांनो डॉबरमॅन पण आलेत बघा, बरेच डॉबरमॅन आहेत, ब्लॅक ब्राऊन बरेच कराडच्या कृषी प्रदर्शनात आलेत. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, नेताजी आबाद चव्हाण.
पश्मी का?
हो, पसमी.
कधीपासून काम करताय पश्मीत?
हे आपलं 20 वर्षापासून कुत्रा आहे आपलं ते.
होय का?
हा,
काय सांगाल पश्मी ब्रीड नेमकी कशी आहे?
ब्रीड एक नंबर आहे.
हा, म्हणजे मेंटेनन्स काय कसं काय तुम्हाला खुराक बिराक काय असतो?
खुराक पेडिगरी, भाकरी.
हा हा, जवळ धरतो खालचं. नमस्कार, काय काय आणलेस आज?
नमस्कार. आज रॉट व्हीलर आणले दोन्ही.
काय सांगशील दोघांबद्दल?
दोघांना ही स्वीटी आहे, ही रॉक्सी आहे.
बाकी डाएट बीट काय तुझं आता?
डाएट आहे की डाएट RC चालू आहे.
होय का?
हा, RC चालू आहे दोघींना पण.
बाकी व्यायाम बियाम?
व्यायाम बियाम रोजचं चालवणं फक्त, सकाळ संध्याकाळ कंटिन्यू असं आहे.
हम्म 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 बाकी रेग्युलर ना?
कसं आहे हा रेग्युलर सगळं.
रेग्युलर सगळं. काय नाव आहे?
हा नमस्कार. नाव नॉकआउट आहे याचं नाव.
कुठला कराडमध्येच?
हा, कराड मंगळवार पेठ.
किती वर्षाचं आहे?
हे 3-4 म्हणजे चौथं वर्ष झालं, 3 कंप्लीट आहेत त्याचे.
टेम्परामेंट कसं आहे त्याचं, म्हणजे ॲग्रेसिव्ह का फ्रेंडली?
आता फ्रेंडली आहे पण खूप डॉग्स बघितलं की अग्रेशन त्याचं वाढतं.
थोडंफार का? बाकी तुझा डाएट बीट काय असतो?
डाएट काय त्याच्या 12 चपात्या होत्या दिवसभरात आणि पेडिग्री 12
किती? 12 चपात्या म्हणजे दिवसभर 6-6 का?
4 4 4 आणि पेडिग्री.
3 टाइम देतोस का? असं का 3 टाइम का डाएट?
ते पहिल्यापासून लहानपणापासून तसं दिलेलं आहे ना.
साईज एवढी चांगली झाली आहे तुझं, ही काय आहे म्हणजे बाकी खाद्य?
त्याला ट्रेडमिल आहे पळवायला, आपण गडबीड चढवतोय असं एवढं.
हा, काय घेऊन आज बुली का?
नमस्कार. हो, अमेरिकन बुली.
किती वर्षाची?
ही 2 वर्षाची.
आता डाएट बीट काय आपला?
डाएट सकाळी चपाती, संध्याकाळी भाकरी.
हा, बाकी संध्याकाळी व्यायाम व्यायाम काय?
भाकरीच असते, भाकरी दूध. व्यायाम असतो, मोकळं सोडलेलं असतं, घरीच असतं.
जरा उन्हामुळे शांत बसले का?
नाही, शांतच असते, घरी असते आज, त्यामुळं शांतच असते.
घरात असले नाही ना जात सोडले. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते, नितीन जगताप.
अरे वा, शो मध्ये रिकामा सोडलाय का शिकवलंय तेवढं?
हो, आहे, ट्रेन आहे तो.
फुल ट्रेन आहे?
हो.
काय काय कमांड ऐकतो तरी?
उठ म्हटलं की उठतो, बस म्हटलं की बसतो.
आणि ते घरी ऐकणार जरा आहे ना इथं जर आता तर पूर्ण सोडून दिला, काय वाटत नाही की पळून बिळून जाईल इकडे तिकडे?
आणि घरी घरच्या. हा. नाही नाही, जात नाही तसा तो.
कशामुळे सवय लागला काय त्याला?
हा, सवय लागली.
ओके ओके ओके, मस्त आहे. ब्लॅक कलर हा. डाएट काय असतो आपला?
हा, ब्लॅक. काय म्हटला?
डाएट खाद्य?
खाद्य पेडिग्री असतं त्याला.
बाकी चपाती घरचं काय?
जास्त नाही घालत आम्ही, पेडिग्रीवरच असतो.
आणि व्यायाम
व्यायाम पोहायला आणि पळायला.
किती किलोमीटर म्हणजे किती पोहता,
एक तासभर पोहतो तो.
म्हणजे अंग ढिल्ल करायला का?
हा,
महिन्यातून कितीदा?
2 वेळा.
सिम्बा.
सिम्बा किती वर्षाचा आहे?
3 वर्षाचा.
बुली ना?
हो.
Colour brindle?
हो.
डाएट काय आहे तुझा?
डाएट काय, सकाळी चपाती भाकरी खाते.
तुमचं नाव?
संतोष.
कधीपासून मुद्रावणमध्ये काम करताय?
हे आत्ता 4 महिने झाले.
होय का? आता सवय लागली का?
हा.
आता सवय लागली का मुद्रावणची?
होय.
कशामुळे आवडली ब्रीड?
नाही, आपलं पहिले एक होती माझी माझ्यापाशी.
हा.
नाव आहे विश्वजित भंडारे.
अरे मस्त आहे बरं का.
डॉक्टर.
लासा ना?
हो, लासाहेब.
आत्तापासून तुला केसांची काळजी घ्यायला लागती?
हो, घ्यायला लागते, कॉम्बिंग करायला लागते.
काय काय?
3 दिवसाला कॉम्बिंग करतो.
होय का?
हो.
अरे मस्त ठेवलेस बरं का.
हो, डाएट.
कलर एकदम युनिक आहे.
हो.
सोड बघू. का नको पळेल इकडे तिकडे.
नाही पळत त्याला.
घरात काय काय म्हणजे घरात कसं असतो तू दिवसभर याच्यावर?
कारण फ्रेंडली असते, मोकळं असते दिवसभर.
हा हा हा. किती महिन्याचा आहे? खाली बस.
हा 5 महिन्याचा आहे.
हा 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 हा. काय आता डाईट बीट आपला? वळव इकडं.
डायट आपलं घरचं सगळं.
आणि ते मागचं पिटबुल
मागचा पिटबुल पण आपलाच आहे.
बघू. हा, काय सांगशील या पिटबुल बद्दल? तो किती महिन्याचा आहे?
2 वर्षाचा आहे हा.
हा.
त्याला काय घरचं सगळं काय लागतं, गार्डिंग बिर्डिंग.
होय, पण पूर्ण फ्रेंडली आहे ना?
रानातच असतो की तर दोघं पण फ्रेंडली आहे ते.
कुठं बी सोडा, काय पण करा.
हो, कुठं पण सोडा.
काय सांगशील बिगल बद्दल? कशी आहे नेमकी ब्रीड, तुझ्याबरोबर राहायला तुझा अनुभव?
बिगल खेळकर आहे खूप आणि घरात भारी आहे सगळे, म्हणजे फॅमिली डॉग आहे.
घरात भारी आहे ना? छोट्या घरात? हा हा.
आणि
डाएट काय असतो तुझा दिवसभरात, दिनचर्या कशी असते?
दिनचर्या म्हणजे सकाळी 2 अंडी, चपाती आणि पेडिग्री आणि परत डायरेक्ट रात्री.
ओके. आणि प्रॉपर लाईन्स आहे ना?
प्रॉपर रजिस्टर्ड लाईनचं.
आणि काय म्हणलं असं मध्यंतरी थोडं लागलं तेव्हा काय?
मध्यंतरी थोडं डॉग बाईट झालेले, तेव्हा आपले धळस सरांनी पूर्ण क्लिअर केलेलं त्याचं.
अरे वा, त्यांची ट्रीटमेंट असते का? अरे वा अरे वा, त्यांचं भारी आहे ना?
सगळ्या कुत्र्यांच्या त्यांच्याकडेच असते.
होय का?
हो.
चालते, ओके. काका नमस्कार.
नमस्कार.
पश्मी घेऊन आलाय का?
हो.
किती वर्षाचा आहे? लय मोठा आहे.
2.5 वर्षाचा.
अरे वा, कधीपासून आवड आहे पश्मीची तुम्हाला?
पहिल्यापासूनच.
आपलं काय असतो खुराक बिराक सगळं रेग्युलर ना?
रेग्युलरच.
काय चपाती भाजी भाकरी? काळजी अशी काय घ्यायला लागते हो पश्मीची?
काय विशेष करून नाही काय घ्यायला लागत तसे.
हा हा. काय बरं, किती महिन्याचं आहे?
हा 7वा महिना आता चालू आहे.
प्रॉपर कारवान ना?
हो.
त्यामुळे एका जागेवर थांबणं झालंय का?
नाही, ऍक्टिव्हपणा जास्त.
होय. कसं काय याची काय काळजी बिळजी काय कसं?
हे जे विशेष काळजी अशी काही नाही, जे रेग्युलर आपलं.
हा. नमस्कार.
नमस्कार.
मुधू लावून.
मुधोळ.
अरे मागच्याच बारका होता ना?
हा, मागच्या वर्षी बारका होता.
काय सांगाल याच्याबद्दल, कसं तुमचा अनुभव काय?
मागच्या वर्षी 7 महिन्याचा होता.
हा.
7 महिन्यात बी घेतला पहिला.
शोला का?
हा, परत इस्लामपूरला घेतला पहिला.
अरे वा. हा.
आता ही दुसरा आपल्याला आलाय.
बाकी आता डाएट बीट काय चालू आहे याचा?
डाएट आता काही चिकन, चपाती आणि दूध.
बाकी व्यायाम बियाम तुम्हाला काय घ्यायला लागतो?
व्यायाम घ्यायला लागतो तर व्यायामला दररोज कमीत कमी 4 किलोमीटर पळवावं लागतो रोज.
रोज का? 4 किलोमीटर लागतोच?
हो, नाही तर मग ते कसं ते जरा खादीला पण त्याला हे करत नाही, व्यवस्थित खात नाही, आहार पण घेत नाही.
हा हा हा. आपल्याला जबरदस्ती द्यायला लागतो का?
हो हो.
हा.
माझं नाव आशुतोष चव्हाण. हा जॅक कोपर्डे हवेलीचा.
कोपड्याचा ना?
कोपर्डे हवेलीचा.
मोठे आहे ना?
हो. वय वर्ष आता याचं 2.5 वर्ष आहे आता.
हो.
जॅक चालेल.
हा उन्हा.
शेठ नमस्कार.
नमस्ते.
मिनपिन का?
हा, मिनपिन डॉग आहे.
जगातली सर्वात छोटी ब्रीड ना?
छोटी ब्रीड नाही, ह्याच्यापेक्षा छोटी ब्रीड येते.
किती महिन्याची? टॉय पॉम.
टॉय पॉम पेक्षा पण चुवावा.
अरे पण ही पण जगातली एक छोट्या ब्रीड मध्येच ना?
हो हो, छोटी छोटी साईज, एवढीच फुल साईज.
एवढीच राहते ना? आता ही किती वर्षाची आहे?
3.5 वर्ष.
वाटते का बघ?
माणसात फ्रेंडली.
ओके ओके ओके, चालायचं आहे ना पब्लिक मध्ये. बाकी डाएट बीट तुझा काय असतो?
डाएट चिकन, राईस आणि मल्टीव्हिटॅमिन.
हा हा अरे शेठ नमस्कार.
नमस्कार बोल.
पश्मी घेऊन आलाय?
हो.
पहिल्यापासून पश्मीमध्ये काम करता ना?
ना, पहिल्यापासून आपल्याकडे सेम कलरची आत्ता होती एक दोन वर्ष आधी.
आवड ना पहिल्यापासून पश्मीची?
हो, आवड पहिल्यापासून.
काय सांगशील ब्रीड बद्दल? तुझा अनुभव काय ब्रीडचा?
ब्रीडचा अनुभव म्हणजे क्वालिटी आणि दिसायला इंडियन ब्रीड पाळायची पहिल्यापासून आपल्याला, दुसरी ब्रीड नाही ठेवली आपण.
हा हा हा
इंडियन ब्रीड पाळायची पहिल्यापासून आवड आहे आपल्याला.
हा.
आणि इंडियन ब्रीड मध्ये पण हा कलर एकदम रेअर आहे.
खाणं पिणं काय तुझं डाएट?
पश्मीमध्ये. हा, डाएट मध्ये आता साधं तर तसं तर.
डाएट डाएट म्हणजे आता ओळखीचं बिळकीचं नवीन कुत्रा आहे तरी सगळ्यांवर चांगला ना खेळून?
सगळ्यांवर चांगला.
नमस्कार.
काय नाव आहे ग्रेहाउंडचं?
ग्रेहाउंडचं नाव बिचू आहे.
बिचवा कुठं कुठं राहिलाय मैदानात?
मैदानात त्याला आपण गाडी मागं पावलाय भरपूर. तेव्हा आपल्याला पहिल्यांदा नाद घेतला आपण, योगेश भैयाच्या सान्याच आहे.
हा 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 हा.
आपण पहिल्यांदा आपल्या नादासाठी घेतलेला, इथून आपला नाद खरा सुरू झाला या.
होय का?
हो.
आता बरेच श्वान आहेत ना चांगले?
बरेच सोन्यात आता जस्सीचे आणि झिरो इलेव्हनचे आहेत. आता दोन माझ्या आहेत आपल्या घरी, अप्सराच्या आणि जे जॉन्सनच्या दोन माझ्या आता ट्रेनिंगला चालू आहेत.
हा चालते. येत्या काळात नाव आहे ना?
येते काय जरा आता बघू, चर्चेत जरा जायचं म्हटल्यानंतर जरा.
चालते, ओके.
नमस्कार.
तुझं नाव?
वेदांत.
हस्की बद्दल काय सांगशील थोडक्यात?
आपला आपल्या इकडचा आहे, आपल्या वातावरणात सुट.
त्या दिवशी दवाखान्यात गेलो होतीच आहे का?
हा, तीस तीस.
भारी तयार केलं आहे ना?
हा, सांगेल ते ऐकतं आपलं.
होय का?
खाली बस उठ सगळं ऐकतं.
काय नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
अनिरुद्ध पवार.
आणि याचं?
रुबी.
रुबी पिटबुल का? का बुली? किती वर्षाची?
2 वर्षाचे.
मग पॉमेरियनच मस्त आहेत राव दोन्ही.
इकडं पॉमेरियन आहेत व्हाईट.
शिकवलेत का भारी?
हो, वर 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 वर.
वरच बसले आल्यापासून टेबलवर.
हे घरीच असतात, पण ट्रेन आहेत जरा बऱ्यापैकी.
हा हा हा. काय काय ऐकतात?
ती ऐकते सगळं व्यवस्थित.
पण ती घरी ऐकणार, आता इथं नाही ना?
इथं नाही, इथं जरा कन्फ्युज आहे.
सगळं ऐकते.
सगळे ऐक.
अरे मस्त ठेवले बरं का.
हो,
काय डाएट काय असतो
डायरेक्ट आपला रेग्युलर, बाकी पेडिग्री.
घरचाच?
हो,
एक नंबर आहे बरं का.
ती फिमेल आहे, त्याचा हे पिल्लू आहे.
हा होय का?
हा.
नमस्कार, सुहास निकम.
तुमचं नाव? अरे काय टर्की आणले?
हा, टर्की आणल्यात कराड प्रदर्शनामध्ये.
काय सांगशील टर्की बद्दल? काय सांगशील, कसं आहे पक्षी काय?
टर्की शेतकऱ्यांसाठी एक खास म्हणजे पक्षी मानला जातोय.
हा
साप चुकाटा यांच्यावरती नियंत्रण ठेवणारा टर्की पक्षी आहे.
हा हा
टर्की पक्षाचं वजन जवळजवळ 15 किलो पर्यंत होतंय, एक 1.5 ते 2 वर्षापर्यंत.
हा हा. होय.
हा, वेगवेगळे हा.
आणि याच्यामुळे साप बीप काय येत नाही ना? बस.